तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik road परिसरातील मोटवानी रोड येथील श्री गजानन महाराज मंदिरात श्री गजानन महाराज प्रकट दिनाच्या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. श्री गजानन महाराज मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष माजी नगरसेवक संभाजी मोरुसकर यांच्या पुढाकारानं मंदिरामध्ये कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. शनिवार दिनांक 17 फेब्रुवारी ते प्रकट दिन म्हणजेच 3 मार्च दरम्यान पारायण, शिवपुराण कथा, मंदिर नूतनीकरण लोकार्पण सोहळा, शोभायात्रा, रुद्रपूजा आणि प्रकट दिनाच्या दिवशी सकाळी 10 वाजता काल्याचं कीर्तन, 12 वाजता महाआरती आणि दुपारी 12:30 ते सायंकाळपर्यंत महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. Nashik पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या उपस्थितीमध्ये मंदिर नूतनीकरण लोकार्पण सोहळा संपन्न झाला. त्याची ही दृश्य आहेत. यावेळी मंचावर अतुल शास्त्री भगरे गुरुजी, माजी नगरसेवक संभाजी मोरुसकर, कांता वराडे, प्रभा पारगावकर, विजया कंकरेज, आसावरी मोरुसकर, शुभदा बोडस, सुहास आडसूळ, हेमंत नाईक, मुकुंद लोमटे, अरुण शेळके, जयंतीलाल लाहोटी, संतोष क्षीरसागर आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
माझं एक ऑब्झर्वेशन असं आहे की जेव्हा एक मंदिर एखाद्या कॉलनीत होतं तेव्हा ती एक पोलीस चौकी कमी होते, कारण त्या कॉलनीत जे आहे ते ज्येष्ठ बसतात, आया बहिणी बसतात आणि तिथं लोकांवर लक्ष ठेवतात आणि लोकांना, तरुणांना आजच्या जनाची नाही पण मनाची आहे, ते पण त्या ठिकाणी जात नाही आणि काही वेगळी कामं करत नाही. तेव्हा मला मागच्या विधानसभेला लोकांनी सांगितलं की समोरचा उमेदवार जो आहे तो कृष्ण भक्त आहे, खूप कृष्णांची देवदेव करतो, खूप हे करतो ते करतो. आता खोटं बोलणं तुम्ही सांगितलं ते वेगळं, पण असं मला सांगितलं गेलं. शेवटी 2-3 ठिकाणी जेव्हा उल्लेख झाला तर मग मी एका सभेत सांगितलं, म्हटलं मी रामाच्या मंदिराच्या समोर जरी जन्माला आलो, काळाराम मंदिरात जरी चालायला लागलो तरी खूप थोड्या लोकांना माहिती की माझा जन्मच गोकुळाष्टमीचा आहे. त्याच्यामुळे राम असो कृष्ण असो, शेवटी माणसाच्या भावनेवर असतं आणि जो काम करतो त्याला कुठला देव असो तो आशीर्वाद देतोच. आणि आपण तर माणसात देव बघतो, तुमचे आशीर्वाद मिळाले म्हणजे संपलं सगळं. परवा आपल्याकडे प्रकट दिन आहे आणि एवढे चांगले इथे आज सगळे इथे उभे आहेत आणि त्यातल्या त्यात आपली आमचे मार्गदर्शक, आमचे पंचवटीचे भूषण भगरे गुरुजींची कथा आहे, याच्यापेक्षा सुवर्णयोग का असावा. आणि त्याच्यामुळे आपल्या सर्वांचे आभार मानतो. मी फक्त नावाला करून घेणारे मोरुसकर साहेब आहेत, त्यांच्यामुळे या भागात जो विकास झाला आहे तो आहे. आणि त्यांच्या अभ्यासिकेचं वैशिष्ट्य असे की Maharashtra त एकाही अभ्यासिकेचा एवढा रिझल्ट नाही. मी तर त्यांना काय म्हणतो की गजानन महाराजांची कृपा आहे म्हणून जो ऍडमिशन घेतो तो पुढच्या सत्कारालाच येतो, कारण तिथे आला मुलगा आमच्या समोर बसलेला असला का पुढच्या वेळेस तो ऑफिसर म्हणून सत्काराला येतो. आणि 200 225 मुलं एका वर्षात होणं हे एवढं सोपं नाही. हे Maharashtra त कुठेही एवढा रेशो नाही, रेट नाही. आणि त्याच्यामुळे गजानन महाराजांची कृपा आहे. आणि आता त्यांनी प्राणप्रतिष्ठा पण करून घेतली, जे काय दोष आहे तो पण निवारण केला आहे. त्याच्यामुळे पुढच्या पंचवार्षिकला गजानन महाराज तुमच्यावरच कृपा करून ही देवाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि बोलतो तर बोलतो, प्रयत्न पण करतो, मी खोटं बोलत नाही. त्याच्यामुळे आपल्या सर्वांचे परत एकदा आभार मानतो, पूज्य आमच्या गुरुजींना वंदन करतो, श्रीरामाचं वंदन करतो आणि थांबतो.
दरम्यान उद्या सकाळी 7 ते रात्री 9 वाजेपर्यंत श्री गजानन महाराज मंदिरात प्रकट दिनाच्या निमित्तानं आयोजित विविध कार्यक्रमांचा, महाप्रसादाचा आणि आरतीचा भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलंय. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.